Ishwari जिला अर्णवचा आवाज बनून आजची सगळ्यात मोठी इन्व्हेस्टर मीटिंग वाचवायची होती, तिलाच लावण्याने एका गेस्ट रूममध्ये नेऊन बाहेरून कडी लावली आहे. आता इन्व्हेस्टर समोर बसले, अर्णवला बोलता येत नाहीये आणि Ishwari मदतीसाठी ओरडत आहे, पण तिचा आवाज कोणापर्यंतच पोचत नाहीये. Tuhi Re Majha Mitwaच्या आजच्या एपिसोडची सुरुवात वाड्यातल्या डायनिंग टेबलपासून होते. सकाळची वेळेस सगळेजण नाश्त्याला बसलेत. मामा, मामी, Arnav, Ishwari आणि आकाश तिथे आहेत. मामा विचारतात, अंजलीची तब्येत काय म्हणते आता? आकाश बोलतो, ए, रात्री तिला शांत झोप लागली ना? Ishwari होकार देत सांगते, हो बरी आता. त्यांचा चहा नाश्ता मी त्यांच्या रूममध्येच पाठवायला सांगितले अनिताताईंना. मामा खुश होऊन बोलतात, ग्रेट. तेवढ्यात मामी अर्णवच्या तब्येतीची चौकशी करते, पण Arnav बोलायचा प्रयत्न करतो तर त्याच्या घशातनं आवाजच निघत नाही. तो फक्त खाकरतो. मामा त्याला बघून बोलतात, पण मी काय म्हणतो Arnav, तू एकदा तिच्या डॉक्टरला फोन करून बघतोस का? तो पुन्हा बोलायचा प्रयत्न करतो, पण आवाज निघत नाही. तो हातानेच नको म्हणतो. Ishwari लगेच मामाला समजावून सांगते, काय बोलताय साहू? Arnav ईश्वरीकडे बघतो आणि घशावर हात ठेवून हातानेच आवाज बसलाय असा इशारा करतो. Ishwari मामाला सांगते, अहो मामा, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचा आवाज अजून बरा झाला नाहीये, आकाश सर फोन करतील. मामा चिडून बोलतात, अरे देवा Arnav, तुझा अजून आवाज ठीक झालाच नाही वाटतं. तेवढ्यात Lavanya तिथे येते आणि तिलाही अर्णवचा आवाज गेल्याचं कळतं. Lavanya विचारते, नाही, मला हे म्हणाले तुझा घसा बसलाय म्हणून. मामा अर्णवला सल्ला देतात, अरे गरम पाण्याने गुळण्या करायच्या असतात ना. Arnav पुन्हा इशारे करून ईश्वरीला काहीतरी सांगतो. Ishwari लगेच मामाला सांगते, अहो मामा, रात्रभर गुळण्या चालल्या पण अजून घसा मोकळा होतच नाहीये. तेवढ्यात Lavanya जोरात बोलते, what AR, काय झालं तुझ्या आवाजाला? Arnav तिच्याकडे बघतो. Lavanya चिडून विचारते, काय आवाज बसलाय त्यांचा? ती अर्णवला बोलते, ओ गॉड, आज ऑफिसमध्ये इन्व्हेस्टरची इतकी इम्पॉर्टंट मीटिंग आहे, सात्विक फॅशनचे सगळे डिपार्टमेंट्स येणार आहेत for our winter collection launch आणि तुला बोलताच येत नाहीये. आकाश तिला शांत करतो, शी is right दादा, तुझ्याशिवाय आजची मीटिंग इम्पॉसिबल आहे. Lavanya डोक्याला हात लावून बोलते, मला तर खूप टेन्शन आलंय आता, इतका इम्पॉर्टंट लॉन्च आहे, सगळ्या गोष्टी स्टेकला लागल्यात आणि हा नेमका काय प्रॉब्लेम क्रिएट झालाय? Arnav हाताने लावण्याला शांत बस असा इशारा करतो. Ishwari लगेच लावण्याला सांगते, काय बोलतोय साऊ, तुम्ही जरा शांत बसा असं म्हणतायत सर. Lavanya वैतागून बोलते, नाही नाही, नामुमकिन नामुमकिन. Arnav पुन्हा ईश्वरीला इशारे करतो. Ishwari अर्णवला म्हणते, नाही सर, नाही सर. अहो मी कसं सर, नाही नाही, नको नको सर. हे सगळं बघून मामा विचारतात, ए काय चाललंय तुमच्या दोघांचं, काय बोलताय, आम्हाला सुद्धा कळू देत ना. Ishwari घाबरतच मामाला सांगते, अहो मामा, सर म्हणतायत की मीटिंगमध्ये मी त्यांचा आवाज होऊन बोलायचंय. हे ऐकताच मामा एकदम खुश होतात आणि बोलतात, अप्रतिम, उत्तम पर्याय आहे हा. काल रात्रीपासून पाहतोय अर्णवच्या सगळ्या खाणाखुणा तू परफेक्ट ओळखतीयस. आकाशही खुश होऊन बोलतो, ॲक्च्युली Ishwari तू चल ना ऑफिसला. पण Lavanya हे ऐकून भडकते. ती आकाशला बोलते, this meeting is not a joke Akash, तिथे इन्व्हेस्टर समोर हे दोघं काय डमशरॅट्स खेळणार बसणार आहेत म्हणजे?
तिथे झालेली एक चूक किती महागात पडू शकते याची आयडिया नाही आहे का तुला? ती ईश्वरीकडे रागाने बघत बोलते, आणि तिथे काय बोलायचं, कसं बोलायचं हे कसं कळणार आहे हिला? बिझनेसमधलं काय कळतं हिला? ती अर्णवकडे बघून बोलते, एनिवेज यार, तू मीटिंगला ये आणि तुला काय बोलायचं ते मला लिहून दे, मी वाचून दाखवते. मी देईन presentation. I will handle it, no worries. Arnav हे ऐकून नाही अशी मान हलवतो आणि पुन्हा ईश्वरीला काहीतरी सांगतो. Ishwari लावण्याला बोलते, तुम्ही जरा शांत राहा. व्हॉट? असं म्हणतायत? Arnav पुन्हा इशारे करतो. Ishwari सांगते, सर म्हणतायत की मीटिंगमध्ये ते कधीच काही ठरवून बोलत नाहीत, त्यांना जे सुचतं ते उत्स्फूर्तपणे बोलतात ते, आणि इतकी वर्ष तुम्ही त्यांच्यासोबत काम करून हे तुम्हाला माहिती नाही का? असं म्हणतायत सर. म्हणून आज मीटिंगमध्ये मीच सगळं ट्रान्सलेट करेन असं म्हणणं आहे सरांचं. लावण्याला मोठा धक्का बसतो. But this is not possible यार. Arnav पुन्हा खाणाखुणा करतो. Ishwari बोलते, सर म्हणतायत की हेच फायनल आहे. Ishwari खूप घाबरलेली असते. ती अर्णवला नको म्हणायचा प्रयत्न करते. सर पण अहो असं कसं, मला कसं जमेल हे सगळं, मला नाही जमणार हे सगळं. Arnav तिचा हात पकडतो आणि विश्वासाने त्याच्याकडे बघून इशारे करतो. Ishwari त्याच्याकडे बघत राहते आणि ट्रान्सलेट करते, तुमचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे? Arnav विश्वासाने हो अशी मान डोलावतो. Ishwari त्याच्या त्या विश्वासाने थोडी शांत होते. मागून Rakesh हे सगळं बघत असतो आणि हसतो. सीन बदलतो. Ishwari वाड्यातल्या देव्हाऱ्यासमोर उभी असते. ती खूप काळजीत आहे. ती देव्याईला हात जोडून बोलते, देव्याई, सरांची आज इतकी जरुरी मीटिंग आहे, मला हे सगळं जमेल का? काय करू? तेवढ्यात तिला काहीतरी आठवतं. ती लगेच तिच्या आईला फोन लावते. दुसरीकडे तिची आई घरामध्ये साफसफाई करत असते. ती फोन उचलते. हां Ishu, बोल. Ishwari रडवेल्या आवाजात बोलते, हॅलो आई, काय गं, सगळं ठीक आहे ना? Ishwari सांगते, अगं इकडे बोलतीच बंद झाली आई. आईला धक्का बसतो, बोलती बंद झाली म्हणजे? Ishwari सगळी गोष्ट सांगते, अगं Arnav सरांना लिलीच्या फुलांची ॲलर्जी आहे हे मला माहितीच नव्हतं आणि नेमकं मी तीच फुलं घेऊन आले. अगं सर नॉनस्टॉप शिंकायला लागले आणि आता त्यांचा आवाज गेलाय. आज बरोबर ऑफिसमध्ये खूप जरुरी मीटिंग आहे का त्यांची. आई बोलते, हे भगवान, आता का गं? Ishwari आईला आठवण करून देते, अगं आई, तू बाबांचा घसा बसल्यावर त्यांना एक काढा करून द्यायचीस, त्याची रेसिपी सांगतेस का मला पटकनी? आई बोलते, हो, पण त्यासाठी तुला आयुर्वेदिक दुकानातून काही वस्तू मागवाव्या लागतील, लिहून घे बरं. Ishwari बोलते, हो हो, मी बघते, तू सांग तरी. आई तिला सगळी रेसिपी सांगते. ज्येष्ठमध, लवंग आहेत का बघ बरं घरामध्ये. बरं, या सगळ्या वस्तू एका भांड्यात पाणी घे 3 ग्लास आणि सगळ्या वस्तू टाकून छान उकळ. म्हणजे 3 ग्लास पाणी घेतलं असेल तर त्याचे 1 ग्लास कर आणि मग ते छान गार झालं की गाळून अर्णवला ते प्यायला दे, लगेच फरक पडेल बघ. हां. ईश्वरीला धीर येतो. हो, ठीक आहे, मी करते आई. हां, बाय. आई फोन ठेवते. बरं, ठेवते. Ishwari पुन्हा देवासमोर हात जोडून प्रार्थना करते, देवी आई, या काढ्याने तरी अर्णवचा आवाज परत येऊ दे. सीन बदलतो. Lavanya वाड्याच्या बाहेर अंगणात उभी असते. ती खूप चिडलेली असते. तेवढ्यात Rakesh तिच्याजवळ येतो. Rakesh बोलतो, खूप सेट दिसतीयस Lavanya, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, हो ना? मला सांग, मी कदाचित काहीतरी सोल्युशन देऊ शकेन. Lavanya वैतागून बोलते, या ARचं नक्की काय चाललंय ना तेच कळत नाहीये. It's really beyond me. आज इन्व्हेस्टरच्या मीटिंगसाठी त्या त्या मिडल क्लास मुलीला ऑफिसमध्ये घेऊन येणार आहे म्हणतो, पण फक्त बायको म्हणून नाही, तर त्याचा आवाज म्हणून. आवाज माय फूट. ती ती हँडल करणार आहे आता इन्व्हेस्टरची मीटिंग. का तर ह्याचा घसा बसलाय ना. Rakesh तिला भडकवतो, Lavanya, तुझ्यासारखी बाणेदार मुलगी इतक्या पटकन हार कसं काय मानू शकते? सगळं तर करते मी, पण तेही वर्कच होत नाही. आधी घरात घुसली आणि आता तर तिला ऑफिसमध्ये पण यायचंय. माझ्या स्पेसमध्ये, या लावण्याच्या स्पेसमध्ये इंटरफिअर करायचंय. Rakesh तिला एक आयडिया देतो. ठीक आहे ना Lavanya, येऊ दे तिला ऑफिसमध्ये. Lavanya चिडते, Are you kidding? ऑफिसमध्ये येऊ दे म्हणजे काय? मग मी काय त्यांना चहा आणि कॉफी घेऊन जाऊ? Rakesh तिला शांत करतो. Lavanya, Lavanya, ती जर ऑफिसमध्ये आली तरी इन्व्हेस्टर्सची आणि तिची भेट होऊ द्यायची की नाही हे तुझ्या हातात आहे. Lavanya विचार करते, खूप सोपं आहे. वेट वेट, म्हणजे काय? काय म्हणायचंय काय तुम्हाला? Rakesh हसून बोलतो, सांगतो. पुढचा सीन अर्णवच्या रूममध्ये. Arnav लॅपटॉपवर काम करत बसलाय. Ishwari तो जालिम इंदोरी काढा घेऊन आत येते. Ishwari हसून बोलते, काढा, बसलेल्या घशावर जालिम इंदोरी काढा, झटकसे गटकलो. बघा पटकनी तुमचा घसा मोकळा होतो की नाही. घ्या घ्या. Arnav कामातून वर बघतो आणि त्या काळ्या काढ्याकडे बघून तोंड वाकडं करतो. तो हातानेच नको म्हणतो. Ishwari बोलते, सर प्या हो, प्या आता. तेवढ्यात तिला तिची आई आठवते. तुम्हाला माहितीये का, लहानपणी मी हा काढा प्यायला नको म्हटलं की माझी आई एक आयडिया करायची आणि हा काढा एकदम गोड लागायचा. Arnav तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघतो. Ishwari त्याला बोलते, डोळे मिटा बघू, डोळे मिटा. असं, सर मिटावा पटकनी. Arnav लहान मुलासारखा डोळे मिटतो. Ishwari हसून बोलते, बढिया. ती हळूच पुढे येते, एका हाताने अर्णवचं नाक दाबते आणि दुसऱ्या हाताने तो काढा जबरदस्तीने त्याच्या तोंडात ओतते. तो तडफडतो, पण ती सगळा काढा त्याला पाजते. तो जोरात खोकायला लागतो आणि Ishwari हसायला लागते. हळू, सर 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 सर, आता बघा पटकनी कसा घसा मोकळा होतोय ते. जय खजराना गणेश की. तेवढ्यात आकाश दारात येतो आणि हे सगळं बघतो. आकाश बोलतो, दादा, लावण्याचा फोन आला होता, इन्व्हेस्टर्स निघाण्यात म्हणाली, आपल्याला लवकरात लवकर ऑफिसला पोचायला हवं. बरं, मी खाली थांबतो, तू ये.
आकाश निघून जातो. Arnav जायला निघतो. Ishwari त्याला थांबवते. सर, तुम्हाला खरंच असं वाटतंय मला हे सगळं जमेल? Arnav त्याच्याकडे बघतो आणि पुन्हा एकदा विश्वासाने हो अशी मान डोलावतो. ईश्वरीला धीर येतो. ती बोलते, मला जमेल. ती स्वतःला बोलते, मी आवरून येते. ती जायला निघते, परत वळते. काढा. Arnav पटकन नको म्हणून हात जोडतो आणि घाईघाईने रूमच्या बाहेर पळून जातो. Ishwari त्याच्या जाण्याकडे बघून हसते.
सीन बदलतो. ऑफिसच्या कॉन्फरन्स रूममध्ये Lavanya मीटिंगची तयारी करत असते. ती बोलत असते, हा आपल्या आजच्या मीटिंगचा अजेंडा आणि हे आपल्या इन्व्हेस्टरचे डिटेल्स, have a look. तेवढ्यात तिची नजर अर्णवच्या ब्लेझरवर पडते. ओ गॉड, ब्लेझरला काय लागलंय तुझ्या? Let me check. ती अर्णवच्या जवळ जाते आणि ब्लेझर साफ करायच्या बहाण्याने त्याच्या अजून जवळ येते. परफेक्ट. ती पुन्हा बोलते, so yes, one more thing, हे जे सगळे फॅब्रिकचे सॅम्पल्स ठेवलेत ना, ते सुद्धा बघून घे. आणि हे. तेवढ्यात Ishwari तिथे येते. Lavanya ईश्वरीला बघून मुद्दाम बोलते, Ishwari, why don't you do one thing? तू इथे, सो सॉरी, पण इथे बसायला सुद्धा जागा नाहीये. तू जरा लांब जाऊन उभी राहतेस का प्लीज? हां. Ishwari बिचारी बाजूला जाऊन उभी राहते. Lavanya अर्णवला प्रेझेंटेशनबद्दल सांगत असते. ईश्वरीला हे सगळं बघून खूप राग येत असतो. ती मनातल्या मनात बोलते, आधी कधी आला नाही एवढा राग का येतोय आज मला या लावण्याचा? तेवढ्यात Arnav ईश्वरीला काहीतरी इशारा करतो. Ishwari लगेच लावण्याला बोलते, काय सर? ती अर्णवचा इशारा बघते. मी मीटिंग रूम? मी मीटिंग रूममध्ये बसू? Arnav हो म्हणतो. Lavanya चिडते, पण Arnav तिलाही काहीतरी इशारा करतो. Ishwari सांगते, बरं. Lavanya लगेच बोलते, नको नको, तिथे नको. मीटिंग रूममध्ये आपला स्टाफ मीटिंगची अरेंजमेंट करत असेल ना? सो do one thing, Tu guest रूममध्ये जाऊन बस. हां, गेस्ट रूममध्ये. Ishwari विचारते, का? अगं, आपले इन्व्हेस्टर्स येतील ना, मग त्यांना छान ग्रीट कर ना तू. गो गो. Lavanya मनातल्या मनात बोलते, मला इथून तिथे हकलून Arnav सरांसोबत एकटं बसायचा प्लॅन आहे का? नाही होऊ देणार मी तसं. Ishwari लावण्याला बोलते, Lavanya मॅडम, अहो त्या इन्व्हेस्टर्सना मी ओळखतही नाही. तुम्ही तर चांगल्या ओळखता. तुम्ही माझ्यापेक्षा छान ग्रीट कराल ना? तुम्ही चला ना माझ्यासोबत. Lavanya अडकते. ओके ओके, थांबते. Arnav ईश्वरीला परत इशारा करतो. Ishwari हसून बोलते, नाही नाही, Arnav सरांना असं म्हणायचंय की तुम्हीही चला माझ्यासोबत, बघा. Lavanya बरं म्हणते. ओके, चला. Lavanya आणि Ishwari गेस्ट रूमकडे चालत जात असतात. Lavanya मनातल्या मनात तिच्या साथीदाराला मेसेज करते, पूजा, मी त्या मिडल क्लास ईश्वरीला नवीन गेस्ट रूममध्ये सोडते आहे. ती आत गेली की बाहेरून दार लॉक कर लगेच. Ishwari गेस्ट रूममध्ये शिरते. ती आत बघते. वाह, बढिया चेंजेस केलेत गेस्ट रूममध्ये Arnav सरांनी. Ishwari आत जाताच पूजा बाहेरून येते आणि गेस्ट रूमचा दरवाजा हळूच लॉक करते. Ishwari मागे वळते आणि तिला दरवाजा लॉक केल्याचा आवाज येतो. ती दरवाजा उघडायचा प्रयत्न करते. हां, दार कुणी लावलं? दार उघडा.
पण दरवाजा उघडत नाही. इकडे कॉन्फरन्स रूममध्ये Lavanya परत येते. Lavanya बोलते, "Everything is set." तेवढ्यात Arnav आणि आकाश आत येतात. आकाश आजूबाजूला बघतो आणि विचारतो, "दादा, Ishwari कुठे आहे?" Lavanya काहीच माहिती नसल्याचा आव आणत बोलते, ती माझ्यासोबतच होती गेस्ट रूमला जाईपर्यंत. But then I got a call, I had to go. हां, त्यानंतर ती कुठे गेली, नो आयडिया. आकाश बोलतो, "स्ट्रेंज." Arnav काळजीत पडतो आणि ईश्वरीला शोधायला बाहेर जायला निघतो. Lavanya त्याला थांबवते, "ए यार, तू कुठे निघालास? अरे, इन्व्हेस्टर्स येतीच असतील कुठल्याही क्षणी आणि तिला शोधायची ही वेळ नाहीये. So let's focus. तू इथे नसशील ना, तर इन्व्हेस्टर्स थोडे ऑफेंड होतील. सो तुझं इथे प्रेझेंट असणं जास्ती इम्पॉर्टंट आहे." ती आकाशला बोलते, "आपण एक काम करूया आकाश, why don't you go and look for her?" आकाश बोलतो, "हो या, मी बघतो, कदाचित तुझ्या केबिनमध्ये असेल." आकाश ईश्वरीला शोधायला निघून जातो. Arnav खूप काळजीत असतो. तो मनातल्या मनात बोलतो, "Miss Indore, where are you? अशी ऑफिसच्या ऑफिसमध्ये कुठे गेलीस अचानक?" Lavanya त्याला मुद्दाम बोलते, "तू इन्सिस्ट केलंस म्हणून ती आली असणार आहे ऑफिसला आणि आता तिला भीती वाटली असेल. एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टरसमोर बोलणं, it's not an easy job, म्हणून ती घाबरून घरीच गेली असेल." Arnav विचार करतो, नाही, मिस इंदोर अशी पळून जाणारी नाहीये. फोन तर इथेच आहे तिचा, मग कुठे गेली असेल? आणि सीन कट होतो ईश्वरीवर. ती गेस्ट रूममध्ये अडकलेली असते. ती घाबरून बोलते, "काय करू? तिथे तर मीटिंग सुरू झाली असेल. त्यांचे इशारे तर फक्त मला कळतात. त्यांना काय म्हणायचंय हे जर नाही कळलं तर केवढं मोठं नुकसान होईल." पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की Lavanya अर्णवला बोलते की इन्व्हेस्टर्स आले आहेत. Arnav काळजीत पडून कोणातरी फोन लावत असतो. दुसरीकडे Ishwari त्या रूममध्ये रडून रडून थकून बसलेली असते. इन्व्हेस्टर्स मीटिंग रूममध्ये बसलेले असतात आणि Arnav नाईलाजाने मीटिंग सुरू करतो. Lavanya त्याच्या बाजूला बसून हसत असते. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.